संभाजीनगर ब्रेकिंग अजिंठा घाटात ट्रॅव्हल बस व कारचा भीषण अपघात चौघे गंभीर जखमी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील अजिंठा घाटामध्ये भीषण अपघात झाला आहे चार चाकी व लक्झरी बसचा हा अपघात झाला आहे या भीषण अपघातामध्ये चार चाकीचा अक्षरशः चा चोडा झाला आहे जखमींना वाहनाच्या बाहेर काढत सिल्लोड येथील रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे या घटनेत चौघे गंभीर जखमी झाले आहेत अशी माहिती प्राथमिकदर्शीने दिली आहे Valeu, meu Pascal! आज सकाळी छत्रपती संभाजीनगर जळगाव महामार्गावर सकाळी सहा वाजेच्या दरम्यान एक मोठं दूषण अपघात झाला असून छोटे चार टाकी वाहनाचे चार, चार जण जखमी झालेले आहेत नेहमी अजिंठ्या घाटामध्ये ट्रॅफिक गोडडीचा रस्ता असून त्या सात वर्षापासून उद्घाटन झालेले आहेत तरी आतापर्यंत कोणताही रस्ता मार्गस्त करण्यात आलेला नाही आहे फोर फोर व्हीलर हा रस्ता होणार होता फोरवे तरी अजूनपर्यंत झालेला नाही आहे सात वर्ष उलटली त्यामुळे बऱ्याच जणांच्या इथं घाटामध्ये अपघात होऊन फराण गेलेले आहेत तसेच प्रवाशांची गैरसोय होते एक छोटा मोठा अपघात झाला तरीही चार चार पाच पाच तास इथं ट्रॅफिक जाम होतं व प्रवाशांवर उपासमारीची वेळ येते छत्रपती संभाजीनगर जळगाव हायवेवर जगपर्शन अजिंठा शहर व अजिंठा लेणीचा वारसा लाभलेला ले आहे त्यामुळे पर्यटकांची नेहमी ने वर्दळ असते सकाळी पुण्याहून येणारी लक्झरी बस ही चारचाकी वाहनाचा समोरच सा, मागील चाकात येऊन शेंदामेंदा झालेला आहे तरी चारही जणांची प्रकृती गंभीर असून छत्रपती संभाजीनगर येथे हलविण्यात आलेले आहे सकाळी या अपघाताची वार्ता करताच अजिंठ्या येथील समाजसेवक तसेच नेहमी मदत करणारे आरिफभाई व त्यांचे मित्रमंडळ अपघात झालेल्या ठिकाणी हजर होऊन अपघातींना मदत करतात अँब्युलन्सची सेवा पुरवतात व पोलीस प्रशासनास माहिती देऊन मदतीसाठी धावपळ करतात आज आपण अरेफबाईकडून त्यांनी सकाळच्या घटनेचं काय आपण थोडक्यात थोडक्यात त्यांच्या मित्राकडून जाणून घेऊ जवता अरिफभाईच्या थोडक्यात प्रतिक्रिया घेऊ आरिफाई आहे तुझी काय परिस्थिती ती कशी आलात ॲक्सिडेंट जे ॲक्सिडेंट होत तक्रीबन साडे छे बजे मी सात सौक्या सात बजे पोचा और सभी जो चार जने थे इसमें तो चार जने पूरी तरीके से कार के अंदर फंसे हुए थे और जो हमारे भाई के साथ में इन्होंने मदद करे और जब जो हमारे जो चार भाई थे थे मदद करके उन बाहर निकाले उनको गाड़ी में तो मैं सही चलावा निकाले एम्बुलेंस में लेके जाके उसमें एम्बुलेंस में ले गए उनकी खिदमत भी अच्छी थी जब दूसरी एम्बुलेंस जारी थी चलते खाली तो उसने लेके चल चलकर उनको भैया एम्बुलेंस वाले का शुक्रिया अदा करता हूँ मैं और जब सौ नंबर पर कॉल लगाते हैं एम्बुलेंस में जब कॉल लगाते हैं तो एमरजेंसी में एम्बुलेंस अभी तक घाट में नहीं पहुँची हाँ जो महाराष्ट्र की एम्बुलेंस है जो घाट में टी पॉइंट पर खड़े रहती वो बराबर सेवा देती है अगर फोन करें तो उसको दस मिनट में दस मिनट में कोई भी एक्सीडेंट वहाँ पहुँच जाती तो ये घाट में ट्रैफिक जाम था तो उसके लिए हमने उसको फ़ोन नहीं करें तो बहुत सारे एक्सीडेंट अचंतक घाट में हजारों तो से एक्सीडेंट होता है तो निश्चित करते हिसाब से मेरे दिल पुटी पोधे कि भाई घाट के बारे में भी सोचना चाहिए जो यहाँ के अपने रावगढ़ के जो आमदार था आमदार मैडम थट से थर मैडम वो भी पहुँचे थे एक्सीडेंट के टाइम पर उन्होंने भी उतर के देखे कि भाई कैसे क्या एक्सीडेंट हुआ उनकी फैल खरीदे सिल्लौड़ में जाके लिए उन्होंने जो सिल्लौड़ घाटी में से पुलिस उम ते करते पोलीसने माल फोन लगाय माझा याचाच आहे असा हवा फोन येत आहे तो रिक्तेदार बघाय समाज सेवा काम आहे रेक्तच्या येथील भाई आणि त्यांची मित्र कंपनी नेहमी मजुरीसाठी अग्रेसर असतात आपलं नाम सय्यद रेम यांनी आणि त्यांच्यातून जोडीदार मोहम्मद चौस यांनी हे चार जण अक्षरशः गाडीचा चेंदावेदा झालेला आहे अशा गाडीतून चार जणांचे कोणतीही मागची पुरची परवा न करता त्यांनी गाडीतून काढून त्यांना छत्रपती संभाजीनगर येथे उपचारासाठी हलवण्यासाठी मदत केली त्या बाईकडून आपण तोडश्यात माहिती घेऊन नेहमी मदतीच्या वेळेस हिंदू मुस्लिम कोणत्याही तास पाहिल्या जात नाही आणि ते नेहमी मदत करत असतात त्या मदतीच्या मागे त्यांचं कोणतंही आर्थिक हेतू साधन स्वतःच्या खर्च करतात आणि मदत करतात आज सकाळपासून इथं होते त्यांनी चांगल्या प्रकारे मदत केलेली आहे त्यांनी करतात काय ते सांगा हे जो ऍक्सिडेंट आहे अजंता न्यूज चॅनलचे भाई संपादक आहेत त्यांना कोणीही आपल्या घडल्यात फोन करतात आणि ते मदतीसाठी धावून येतात याविषयी आता अभिंता ग्रामीण रुग्णालय मोठ्या प्रमाणात आहे परंतु इथे वैद्यकीय सेवा कोणतेही पुरवल्या जात नाही येथून पेशंट डायरेक्ट रेफर केल्या जातं छत्रपती संभाजीनगर हे फक्त ग्रामीण रुग्णालय नावाला राहिलेलं आहे तसेच शासकीय अँब्युलन्स सेवासुद्धा मिळत नाही त्यासाठी अँब्युलन्स सेवा मिळत मग आपण कोणता परा अवलंबून काही एक वाटलं आहे की आपण तो या सरकारी हॉस्पिटल में भेज नहीं सकते क्योंकि वहाँ टाइम पर डॉक्टर भी नहीं रहते ना वहाँ ट्रीटमेंट सही रहता तो मैंने यहाँ से जो एम्बुलेंस आई थी तो वो कोई पेशेंट को यहाँ किसका डेट हो गई थी फरदापुर में उसको छोड़ने ही थी उसको छोड़ी उन्होंने फ़ौरन और डेट को वहाँ जो मौत हो मौत होने मौते को लेके आया और तो उसमें वो फिर मेरे को बोला भाई मैं इनको लेके चल जाता बोले तो क्योंकि मैं मेरा तो काम नहीं है बोले तो मैं फिर भी लेके चल जाता इसमें एक हमदर्दी के एक दमाग से वहाँ जो लोगों की मदद करना और जितने भी गाड़ियाँ वाले डरा और मेकानिक जितने भी एजेंटे के तमाम जो डराव सफर मदद करते उनका भी दिल से मैं शुक्रिया अदा करता हूँ और हमारे एजेंटा जिसके ग्रुप के बच्चों का और तमाम जितने भी हमारे एजेंटा के जितने लोग अपने कहीं भी आप, आपने खुद देखे कहीं भी एक्सीडेंट हुआ अभी रमज़ान में जो बहुत साल पहले रमज़ान में फाटे पे एक्सीडेंट हुआ था तो बहुत खतरनाक एक्सीडेंट हुआ था जिसके हाथ भी पूरे हाथ अपना हाथ पकड़े हाँ तो हाथ निकल जाता तो एजंडे के लोगों की ये तासीर है कि किसी को भी मदद करते कोई समाज नहीं देखते ना किससे पूछते ये फिर बाद में पता चलता नाम गीम के भाई क्या नाम है क्या नहीं वहाँ जब डायरी में लिखते वहाँ सरकारी ग्रामीण रुकना